आता आपण चाललेलो आहे शापोरा हा फोर्ट करण्यासाठी. आपल्याला या ठिकाणी हे जे शापोराची तटबंदीच दिसते आपल्याला. पुढे गेल्यावर तुम्हाला संपूर्ण गड दाखवतो, संपूर्ण इतिहास सांगतो.
शापोरा किल्ल्याचा पाया Viceroy Don Luis de Menezes, Conde de Ericeira याने इसवी सन 1717मध्ये घातला असे सांगितले जाते. हा व्हाईसरॉय दिनांक 5 ऑक्टोबर 1717 ते 3 सप्टेंबर 1720 पर्यंत पोर्तुगीज व्याप्त गोव्यात होता. परंतु शापोरा किल्ला शिवकाळात अस्तित्वात होता याचे पुरावे पोर्तुगीजांकडील कागदपत्रांमधून मिळतात. इसवी सन 1667 मधील नोव्हेंबर महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या बारदेश प्रांतावर स्वारी केली. त्या स्वारीचा सुगावा व्हाईसरॉय जुआंव नुनीस दी कुज कोंदी दी सावंजिंती याला लागला होता. त्याने दिनांक 5 नोव्हेंबर 1667 रोजी सेक्रेटरी जनरलला पत्र पाठवून कळवले की मला आत्ताच बातमी समजली आहे की शिवाजीचे आणखी सैन्य व युद्धनौका चालून येत आहेत. थिये व शापोरा येथील किल्लेदारांना आपापल्या सैन्यासह सज्ज राहण्याची आज्ञा करावी. यामागे व्हाईसरॉयचा उद्देश असा होता की शिवाजी महाराजांच्या आरमाराने समुद्रमार्गाने येऊन बारदेश प्रांतातील किल्ल्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला किंवा तो प्रांत व्यापण्याचा प्रयत्न केला तर त्यांना प्रतिकार. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्याने इसवी सन 1683मध्ये पोर्तुगीजांच्या बारदेश प्रांतावर स्वारी केली. तेव्हा त्यांनी शापोरा किल्ला जिंकून घेतला होता. मराठी सैन्याने जेव्हा हा किल्ला वेढला तेव्हा तेथील बाईलवेड्या किल्लेदाराने आपल्या बायकोच्या सल्ल्यावरून एकही गोळी मराठा सैन्यावर न झाडता तो त्यांच्या हवाली केला.
त्याने शापोरा किल्ला लढवल्याशिवाय मराठ्यांच्या हवाली करू नये असे किल्ल्यातील सैनिकांचे व साव फ्रान्सिस्को नामक एका पाद्रीचे मत होते. पाद्रीने त्या किल्लेदाराला विचारले की, आपल्याशी सैन्य व दारुगोळा आहे, कायसू नदीतून आपल्याला सैन्याची कुमक येण्याची आशा आहे. असे असताना आपण आमच्या स्वामींचा म्हणजे पोर्तुगीजांचा राजा किल्ला न लढवता का म्हणून शत्रूची हवाली करता? जोपर्यंत आम्हाला शत्रूचा प्रतिकार करणे शक्य होईल तोपर्यंत करू. पण मराठ्यांच्या विरुद्ध लढत असताना या पादरीच्या डोक्यात गोळी लागली आणि तो जागीच ठार झाला. त्याच्या मृत्यूनंतर किल्लेदाराचा धीर साफ खचला आणि रात्रीच्या वेळी किल्ल्याच्या दरवाजावरील पहारेकरी बेसावध आहेत असे पाहून त्याने किल्ल्याचा दरवाजा उघडून मराठी सैन्याला आत घेतले व स्वतः आपल्या बायकोबरोबर तेथून पळून गेला. अशा प्रकारे खुद्द किल्लेदारानेच किल्ला दगडबाजांनी मराठ्यांच्या हवाली केला. मग मराठ्यांनी आतील लोकांची कत्तल केली आणि 40 गोऱ्या सैनिकांना नग्न करून त्यांचे हात पाठीमागं बांधून तेथून नेले.